आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला हजारो माणसं भेटतील, पण आपल्या हजारो चुका माफ करणारे आई वडील फक्त एकदाच भेटतात, फक्त एकदाच भेटतात. गड्या आई वडील सांभाळा, गड्या आई वडील सांभाळा. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखवेना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, फटामंदी हासू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या
उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची, मुकी गाल मेल. मुकी मुकी माया त्याची, मुकी गाल मेल. लेकराच्या पायी उभा जन्म उधळी. घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची थाप र. घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची थाप र.
म्हणजे माणसाला जन्माला आल्याच्या नंतर एक ना एक दिवस जावंच लागणार आहे महाराज. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपला जर कणखर बाणा कोण असेल ना, तर आपला बाप आहे. जर ठेच लागली पायाला तर जोरात शब्द निघतो, आई ग. आणि जर समोर एखादा मोठा साप नाही तर नाग दिसू द्या फडा काढलेला, बाप रे. कारण माहिती असतं, जो दुःखाचा क्षण असतो ना तेव्हा फक्त आई आठवते, पण तो दुःख बाजूला सारणारा बाप असतो, तो फक्त बापच असतो. म्हणून बाप रे. बापानं सगळं काही केलेलं असतं आपल्यासाठी, सगळं काही. त्यामुळं आयुष्यामध्ये आईची जागा आणि बापाची जागा कधीच कोण घेऊ शकत नाही बरं, कधीच कोण घेऊ शकत.
जगी ऐसा बाप झाला, जगी
म्हणजे एक ना एक दिवस सगळ्याला जावंच लागणार आहे. इथं बसलेल्यापैकी असं कोण आहे का महाराज की मी देवाकडनं असं तिकीट काढलंय की मी कधी मरणारच नाही, असं कोण आहे? सगळ्यांना जावं लागणार आहे. मग कुणा कुणाला जावं लागणार आहे तर ऐका. आजा मेला पंजा मेला बाप मसणा गेला. आजा मेला पंजा मेला बाप मसणा गेला.
देखत देखत
आजा मेला पंजा मेला बाप मसणा गेला. आजा मेला पंजा मेला बाप मसणा गेला. देखत देखत नातू पंतू, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. म्हणजे आई आणि वडील हा घराचा काय असतो? पाया असतो. म्हणजे बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर जेव्हा खचतो ना पाया, तेव्हा कोसळते घर. बाप माझा स्वाभिमानी बाणा, लाजाळूची संवेदना. बाप माझा स्वाभिमानी बाणा, लाजाळूची संवेदना. म्हणजे ज्यावेळी पाया खचतो ना तेव्हा कळस पडतो. म्हणजे संसाराची दोन चाकं, एक म्हणजे आई आणि एक वडील बरं. जर आई गेली तर बाप खचतो आणि बाप गेला ना तर ती आई खचते. त्यामुळं आयुष्याच्या या गाड्याला ही दोन चाकं भक्कम पाहिजेत, गाड्या दोन चाकं भक्कम पाहिजेत. आपले आई वडील आपल्या जवळ पाहिजेत. आई वडिलांबद्दल सगळ्यांनाच माहित आहे की आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी काय केलंय. फक्त मी एकच सांगते, आमचा जर पोरगा शेतकरी असेल ना शेतकरी, तर तो फाटक्या धोत्रात आपल्या आईबापाला आपल्या घरात सांभाळेल. पण जर आपला पोरगा जर मोठ्या कुठल्या हुद्द्यावर असेल ना तर तो नक्कीच आईबापाला आपल्या अनाथ आश्रमात पाठवेल. पण मला असं वाटतं की या जगातली सगळी अनाथ आश्रम बंद पडली पाहिजेत आणि त्याला मोठाले मोठाले टाळे लागले पाहिजेत, तेव्हा आईबापाची किंमत त्या घरातल्या प्रत्येक येणाऱ्या आणि जाणाऱ्या व्यक्तीला कळेल. म्हणजे आईबाप काय असतो ना हे आपण आईबाप झाल्याशिवाय कळत नाही. त्यामुळं आईबाप, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, आणि बापाच्या या दोन शब्दामध्ये अर्थच एवढा आहे की बाप असा असतो की त्याला कधीच रडता येत नाही आणि त्याला कधीच हसताही येत नाही. कारण बापाचं काळीज फक्त एक पुरुषच म्हणजे समजू शकतो आणि त्याची लेकच समजू शकते. त्यामुळं आपल्या घरातले फक्त आईबाप सांभाळा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
तर ऐका, हे श्राद्ध कर्म का करायचं? श्राद्ध कर्म याच्यासाठी करायचं की हा देह नासका आहे, सडका आहे, कुचका आहे. म्हणजे या देहाला तो निघून गेल्यानंतर, म्हणजे जीव निघून गेल्यानंतर त्याचं काय करतो आपण? अंत्य संस्कार करतो. मग अंत्यसंस्कार झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपण त्याचं पिंडदान करतो. मग तिसऱ्या दिवशी पिंडदान केल्याच्या नंतर तो जीव आत्मा परत 7 दिवसाचं मार्गक्रमण करतो, म्हणजे 7 अधिक 3 10. मग 10व्या दिवशी दशक्रिया विधी होतो. त्याच्यानंतर परत 3 दिवसासाठी त्याला पिंडदान दिलं जातं. परत 13वा होतो, म्हणजे 13व्याचा विधी आपण करतो आणि त्याच्यानंतर परत या जीवात्म्याला 17 दिवसाचं मार्गक्रमण दिलं जातं. म्हणजे 17 प्लस 13 म्हणजे 17 अधिक 13 एकूण 30 दिवस. 30 दिवसांनी आपण प्रत्येक जाणाऱ्या आत्म्याचं मासिक श्राद्ध घालतो. असे मासिक श्राद्ध आपण 11 महिने घातल्याच्या नंतर आज या जीव आत्म्याची फायनल तारीख, म्हणजे आर्यमा नावाची देवता जी दक्षिण दिशेला असते ती आर्यमा नावाची देवता या जीव आत्म्यांना त्या मोक्षातून किंवा त्या जीवाला याच्यातून मुक्त करते आणि बरोबर हा जीव आत्मा स्वर्गामध्ये 12 वाजून 5 मिनिटांनी हजेरी देतो. आता तुम्ही म्हणचाल की हे सगळं करावंच लागतं का? तर ऐका, हे सगळं विधी आणि हे सगळं जो काही अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आहे हा करावाच लागतो. नाही केला तर आपण म्हणतो कुणी आम्हाला पित्र घातलेत का? म्हणजे हे सगळे आत्मे आपल्याला पितृदोषी रूपाने आपला छळ करतात. आणि जर आपण सगळं चांगलं केलं तर नामदेवराय एका ठिकाणी सांगतात, नामदेवराय काय सांगतात, नामा म्हणे पितृ आशीर्वाद देती कल्पनेचे ती सर्व काळ पाहता ते वाट स्वर्गीचे पूर्वज. म्हणजे पित्र आपल्याला चांगल्या मार्गाने आशीर्वाद देतात. फक्त हे सगळं श्राद्ध कर्म आणि हा सगळा विधी आपल्याला करावा लागतो. महाराज कुणाला चुकला विधी? देवादिकांनी केला. देवाच्या बापाचा विधी जर प्रभू श्री रामचंद्रांनी 14 वर्षानंतर केला तर आपण आपल्या घरातल्यांचे विधी, आपल्या घरातल्यांचे वर्षश्राद्ध, प्रथम पुण्यस्मरण आपण एका वर्षानं घालू शकत नाही. हे कोणालाच चुकलेलं नाही. आता ज्या दादांनी मला इथं बोलवलं होतं, सखाराम दादांनी आणि तुकाराम दादांनी, त्यांचं कौतुक यासाठी की महाराज की आज वडिलांच्या कष्टाची जाण त्यांनी ठेवली आणि त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आज कीर्तनाचा कार्यक्रम त्यांनी ठेवला. वर्षश्राद्धाला मला बोलवलं म्हणून मी कौतुक करत नाही महाराज, तर आपल्या आई वडिलांच्या कष्टाची जाणीव असे चांगले सांप्रदायिक कार्यक्रम ठेवून, कीर्तनासारखे, प्रवचनासारखे किंवा भजनासारखे ठेवून त्या आत्म्याला शांती मिळण्याचे कार्यक्रम ठेवल्यामुळं मी त्यांचं कौतुक करते. अभंगाच्या शेवटच्या चरणात.
शरण एका जनार्दनी, शरण एका जनार्दनी. शरण एका जनार्दनी करी विनवणी सर्वांशी, शरण एका जनार्दनी करी विनवणी सर्वांशी, शरण एका जनार्दनी करी विनवणी.
सर्वांसी शरण एका जनार्दनी, करी विनवी सर्वांसी शरण करी विनवी सर्वांसी शरण एका जनार्दनी, करी विनवी सर्वांसी इतरांचा पाड कोण, इतरांचा पाड कोण. मी.